नमस्कार मंडळी, U B kitchen and ब्लॉग्समध्ये आपले स्वागत आहे. हे बघा मंडळी, हे आहे महाराष्ट्रामध्ये नाशिक येथील एक पेरूची वाडी. तर हे पेरूच्या वाडीमध्ये पेरूचे असे खूप असे झाडं लावलेले आहे आणि त्यामध्ये असं गार्डन तयार केलेलं आहे. इथे नाश्त्याची पण खूप व्यवस्थित अशी सोय केलेली आहे. यामध्ये मिसळ आणि पाव हा इथचा फेमस असा एक नाश्ता आहे. बाकी पण मिळतं इथे. पेरूची लस्सी मिळते, पेरूचं आईस्क्रीम मिळते, पेरूचे पदार्थसुद्धा असे मिळतात. तर आम्ही इथे फिरायला आलेलो आहे, त्यामुळे इथे आम्ही भेट दिली. तर खरोखरच हा परिसर छान वाटला, गार्डनमध्ये फिरलो. तर एकदा इकडे आलेच तर अवश्य भेट द्या, चांगला परिसर आहे. तर चला म्हटलं तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा, यासाठी मी हा छोटासा एक व्हिडिओ तयार केलेला आहे. तर हा व्हिडिओ आपणास कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.